आज शेतकऱ्यांचा कल रासायनिक खतापेक्षा शेणखताकडे वळत आहे. शेतकऱ्यांना सांगायचं एवढंच की शेणखत जे आहे रासायनिक खतापेक्षा म्हणजे चांगलं शेतीपूरक म्हणजे शेतीतलं जे सत्व वाढवायचं काम करतं, शेणखताकडे आज लोकांचा कल वाढत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेणखत वापरलं पाहिजे. नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर. श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या बाजूला आमचा गोटा आहे. आणि आज तुम्हाला एक सांगायचा मुद्दा म्हणजे जे आपण शेतीसाठी खत वापरतो, आज शेतकऱ्यांचा कल रासायनिक खतापेक्षा शेणखताकडे वळत आहे आणि त्यालाच प्रतिसाद म्हणून आपण जे आपल्या वर्षभराचं जे शेणखत पडतंय पूर्ण, तो शेणखत आपण वर्षाकाठी जवळजवळ 3-3.5 लाख रुपये शेणखत आपण विक्री करतोय. आणि आता शेतकऱ्यांना सांगायचं एवढंच की शेणखत जे आहे रासायनिक खतापेक्षा म्हणजे चांगलं शेतीपूरक म्हणजे शेतीतलं जे सत्व वाढवायचं काम करतं, शेणखताकडे आज लोकांचा कल वाढत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेणखत वापरलं पाहिजे. बघू शकता आपल्या गोट्याच्या मागच्या बाजूला टोटल एक 100 गाड्याचं शेणखत वर्षाकाठी निघत आहे. आणि अशा प्रकारे जनावर सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा ज्याचे जनावर नाहीत त्यांनी द्राक्ष बागेसाठी म्हणा अत्यंत उपयुक्त ठरणारे शेणखत आहे. अशाच प्रकारे शेतकऱ्यांना रासायनिक खतापासून जे खर्च होणार आहे ते शेणखतामध्ये इन्व्हेस्ट करून तुम्ही ते तुमचे पैसे वाचवू शकताय आणि शेणखताचं महत्व तुम्ही जाणून घेऊ शकता. मागे शेणखताचे भाव 1,500-2,000 रुपये ट्रॉलीनुसार होते ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर. आता ह्या वर्षी जवळजवळ 3,500 रुपये ट्रॉलीनं सुद्धा शेतकऱ्यांनी खतं घेऊन गेलेले आहेत आपल्याकडून आणि ह्याचा रिझल्ट पण चांगला वाटलेला आहे, म्हणून शेतकरी रासायनिक खतापेक्षा शेणखतावर जोर दिलेला आहे. जवळजवळ आजूबाजूला 50-60 किलोमीटर पर्यंत मोहोळ म्हणा, अक्कलकोट म्हणा, इकडं परत आजूबाजूचे गावं आहेत, शेतकरी द्राक्ष बागायतदार म्हणा किंवा पालेभाज्या पिकवणारे शेतकरी म्हणा, टोमॅटो उत्पादक वगैरे, कोथिंबीर वगैरे, यासाठी शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात खत यावर्षी उचललेलं आहे. परत एवढं शेत आता शेणखत गोळा झालेला आहे आपल्यापाशी. दरवर्षी जवळजवळ 100 ट्रॉलीच्या वर शेणखत आपलं विक्री होत. सध्या 3-3.5 हजार रुपये प्रमाणे आपण शेणखत दिलेलं आहे, आता पण देत आहे. शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छिते की चांगल्या प्रकारचं खत तुम्ही ह्या शेणखताच्या रूपात वापरू शकताय. रासायनिक खताचा वापर कमी करा, कारण त्यापासून होणारं ते दुष्परिणाम आहे, ते शेतीतलं उत्पादक कमी होत आहे आणि शेणखतापासून तुमचं उत्पादकता वाढत आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या जणांनी असं एक शेणखत वापरून सहकार्य करू शकता की शेतकऱ्याला जाणीवपूर्वक की उत्पन्न वाढू शकेल.